हा मिसळपाव खातोय.
Thirty five real.
आणि इथं आता कोंबडी शिजवायला टाकली आहे. आता शिजते. मसाला टाकलाय, सुका पातळ बघू शकता. सुका पातळ करायला घेतला. आता केल्यावर मग दाखवतो.
पापवाले.
खाणार का?
तुझ्या पाय चोरून खाईन.
जर ते पण नॉनव्हेजच,
पप्पा सूर्या नाव.
ते पण नॉनव्हेजच.
नाही, हे खाईन मी, हे खाईन ना.
गजब बेइज्जती है।
आणि जेवायला या. आई साहेब जेवतायत.
फकीर तो मैंने ढूंढा ही नहीं भाई अभी तक.
आई पण व्हेज खाते.
मोठा कर ना व्यवस्थित.
चला जेवायला या सगळ्यांनी. जेवतो आता. इथं आहे लॉलीपॉप तळलेले, हा सुका चिकन, राईस, इथं तळलेला राईस बाजू.
ते काय आत्ता उतरलंय पहिले.
आता इथं आम्ही जेवायला बसलोय.
एवढा.
इथं पातळ सुका पातळ बनवलंय.
काय होतं माहिती आहे ते आई तुझं खाऊ दे ना, सगळं खाऊ का रे?
चला आता जेवायला बसतोय.
काय माहिती आहे, थोडे दिलानी पण मस्त लागेल.
या सगळ्यांनी जेवायला. त्या दोघांचं भांडणं चालू आहे
का
खाऊन दे गे बाई, असं नाही करायचा.
चिकन वरून.
नाही खायचं?
बघा,
नाही नाही, बघ कृष्णाला मा- मा- माझा आशीर्वाद कृष्णाला आहे
कृष्णाला नाही चालत. हा, ते देवाला आशीर्वाद द्यायचा.
चिकन वरून भांडणं चालले दोघांचे. हा खात नाही ना चिकन म्हणून
आणि देव मला देता आशीर्वाद.
हा, देव मला देता.
मग असं नाही म्हणायचा.
पाप करून पापा करून पूजा केलेले पुण्य नाही भेटत.
भडकला सोहम आहे. आता
ऐक ऐक, हे बघ, लोका पाप करूनच पुण्य नंतर पुण्याला लागतात. काय समजलं? आधी पाप करतात, नंतर पुण्य करतात, माहिती काय?
तुझं वय बघ पहिले. आजीबाई बनले त्यांना.
हा,
हे आता याचा व्हिडिओ काढ.
आता हा खात नाही ना.
काय समजलं?
पहिला खायचं तेव्हा काय नाही बोलायचं आणि आता
हा, पण नाही बघ, आता करून करून मला देवपूजक लागला.
आता खात नाही तर कसा.
तसं आहे. मी पण पहिल्यांदा खायची आणि आता बंद केली.
तू पण
हा?
शिव्या देतेस काय काय ते पण नॉनव्हेजचं सन्मान असतं.
तसं नाही, एक खरी गोष्ट आहे. काय सांगतो मला काय केलं?
शिव्या काय देतेस? तुझ्या एक जास्त ज्ञान मला म्हातारी झालीस तरी.
हा, काय ते?
म्हणून स्वतः मिसळ खातो आता. खाऊन खाऊन भागला आणि देवपूजा.
देवपूजक लागला.
ह्याचा काहीतरीच वेगळा असतो अंडा.
हे आता संत बुवा असतात, पहिले खातात आणि नंतर संत बुवा होतात.
हा, खरंच आहे सोम, आधी खातात आणि सगळे नंतरला.
हा.
पण सुधारतात तरी तुम्ही लोक एवढे मोठे झाले तरी पण.
अरे सुधारत म्हणजे सुधारणारच.
सुधारणार हळूहळू.
हळू हळू हे दिसते हळू. हा काय समोर बसले एक प्रजाती हळूहळू
आई खातच नाही ना आता.
हा,
खातच नाही. मन नाही म्हणून मन असतं तर खातच होती.
मग आई नाही खात आता.
खायत होती मी पहिल्यांदा खायतच होती.
पहिला तू पण खात होता.
आम्हा आता नाही खात.
मग ते
आ- आ- त्याच्यात अर्थ काय मग? लोकांनी खाल्ल्यानंतर काय होता? हा?
हम्म.
मग काय होता?
भडक गया है सोहम.
ज्याची इच्छा आहे ना त्यांना खावावा, ज्याची इच्छा नाही ना त्यांना नाही खावावा. देव म्हणत नाही की मटण मच्छी खाऊन माझी पूजा करा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मनी नाही भावानी देवा मला पाव देव अशान
पहिले पहिल्यांदा नाही केल्यानंतर एवढा रडत होतोस रात्र. तो कशा गेला?
देव अशान देव अशान
काय गेला? त्याला बोलतो.
देव अशान पावत नाही रे.
आईला पावला ना एकदम मस्त ते.
हा आता खात नाही म्हणून सांगतोय सगळ्यांना, खाऊ नका खाऊ नका. पहिलं तर सारखं लागायचं.
ते तो खात नाही ना मटण मच्छी,
हा.
मग
तर औषधावर सांगता की.
नातवांनी सोडली ना, आजीने पण सोडली.
नाही पण
करत नाही.
काय बोलताय?
आता कशी बोललो तुम्ही खाणार म्हणून.
मग तू काय खातो आता ते?